प्रांजल कुलकर्णी यांच्या पत्नी या ज्या संस्थेत काम करत होत्या तिथे त्यांच्या गैरवर्तनाविषयी वरिष्ठ अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केला होता यात तेथील इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संगनमताने तपास अधिकाऱ्यांनी पत्नीला अडकवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप कुलकर्णी यांनी केला या प्रकरणी संबंधित तपासी अधिकारी केंद्रे यांनी या प्रकरणाचे आरोपपत्र कोर्टात सादर केले आहे ते आता न्यायप्रविष्ट आहे कोर्टाचे आदेश मान्य करू असे स्पष्ट केले माझी पत्नी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांना अडकवण्यासाठी संबंधित गुन्ह्यातील फिर्यादी डॉक्टर आदर्श मेहता यांच्याशी संगनमत करून एम आय डी सी, सी पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकाऱ्यांनी बनावट कागदपत्रे तयार करून तपास पूर्ण केला आणि तो देखील सादर केला याबाबत पुराव्यासहित मान्य पोलीस आयुक्त यांना दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आणि माननीय पोलीस महासंचालक यांना सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तक्रार दिलेली आहे परंतु अद्याप त्यावर कोणतीच ठोस कारवाई झालेली नाही आहे आमची मागणी आहे की अशी बनावटगिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कायद्यातील तरतुदीनुसार कठोरात कठोर कारवाई करून एक आदर्श निर्माण करावा जेणेकरून पुन्हा कोणी एक एखाद्या निष्पाप व्यक्तीला अडकवण्याची हिंमत करणार नाही तक्रार दिल्यानंतर त्याच्यावर काय त्यांनी मी मान्य आयुक्तांना याबाबत भेटलो होतो मागच्या आठवड्यात त्यांनी सांगितलं की इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे आम्ही पुराव्यासहित देऊन देखील त्यांच्याकडे विलंब होतोय याचा आम्हाला खेद वाटतो म्हणणं काय आमचं म्हणणं की या गोष्टीवर लवकरात लवकर कठोर कारवाई करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा तपास अधिकारी होते ए पी आय राधिका केंद्रे आणि ज्यांची बनावट सही झाली त्यांचं नाव आहे ए पी आय नीलम गोरपड़े